नमस्कार, मी पराग बापूराव पोटे, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग काटोल, जिल्हा नागपूर ग्रामीण. समस्त नागरिकांना आवाहन करतो की आपण जर बँक किंवा सहकारी संस्था वगळून अवैध सावकाराकडून कर्ज घेतले असेल आणि त्या व्याजापायी जास्तीची व्याज आकारून जर अवैध सावकार आपली आर्थिक, शारीरिक व मानसिक छळवणूक करत असेल तर त्या अवैध सावकाराविरुद्ध आपली तक्रार तात्काळ नजीकच्या पोलीस स्टेशनला नोंदवू शकता किंवा आमचे मोबाईल क्रमांक 9370631327 यावर संपर्क साधू शकता. आपली तक्रार योग्य असेल तर अवैध सावकारांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. मी संतोष बापूराव गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी, कन्हान उपविभाग, नागपूर ग्रामीण पोलीस. याद्वारे सर्वांना आवाहन करतो की आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जो कोणी अवैध सावकारी व्यवसाय करणारे, जसे की कोणी परवाना नसताना व्याजाने पैसे देणे, पैसे उसने देणे, अशा कृत्यांना आळा घालण्यासाठी जानेवारी 2014मध्ये महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र सावकारी अधिनियम हा कायदा पारित केला. त्या कायद्याच्या कलम 39 अन्वये अशा आरोपीवर 5 वर्ष कारावास व 50,000 रुपये द्रव्यदंड अशा शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे. तरी आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये कोणी अशा प्रकारचे कृत्य करत असेल, अवैध सावकारी व्यवसाय करत असेल, आपली छळवणूक करत असेल तर तात्काळ याची माहिती आम्हास देण्यात यावी. त्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे 8308195933. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. मी सागर खडे, उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर, आपल्याला आवाहन करतो की आपल्या परिसरामध्ये जर कोणी विनापरवाना सावकारी व्यवसाय किंवा विनापरवाना कर्ज देत असेल तर हा कायद्याने गुन्हा आहे. महाराष्ट्र सावकारी अधिनियम कायद्यानुसार अशा व्यक्तीस 5 वर्षापर्यंत कारावासाची शिक्षा किंवा 50,000 दंडाची तरतूद केलेली आहे. तरी आपल्या परिसरामध्ये जर असा कोणी व्यवसाय करत असेल किंवा आपली मानसिक व शारीरिक छळ करत असेल तर याची माहिती त्वरित आम्हाला खालील दिलेल्या नंबरवर कळवा.
नमस्कार, मी रमेश बरकते, DYSP Ramtek उपविभाग. रामटेक उपविभागातील पोलीस स्टेशन रामटेक, पारशिवनी, देवलापार व आरोली हद्दीतील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की आपल्या हद्दीतील कोणी व्यक्ती सावकारी परवान्याचे उल्लंघन करून किंवा अवैधरित्या सावकारी व्यवसाय करून कोण्या व्यक्तीला कर्ज देत असेल, त्या कर्जाची वसुली अवैधरित्या करीत असेल आणि कर्जाची वसुली करत असताना त्या व्यक्तीवरती जुलूम जबरदस्ती करीत असेल आणि त्याचा शारीरिक व मानसिक छळ करून त्याला त्रास देत असेल तर अशा अवैधरित्या सावकारी व्यवसाय करणाऱ्या इसमांची माहिती आपण आपल्या नजीकच्या पोलीस स्टेशनला देण्यात यावी किंवा आमच्या कार्यालयास देण्यात यावी. तसेच आपण ही माहिती आमच्या मोबाईल क्रमांकावरती देऊ शकता, जेणेकरून अवैधरित्या सावकारी व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींवर महाराष्ट्र सावकारी अधिनियम तसेच इतर कायद्यान्वये आम्हाला कठोर कारवाई करता येईल. धन्यवाद.
नमस्कार, मी भाग्यश्री रासिंग दिरबसी, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग नागपूर. नागरिकांना आवाहन करते की आपण सहकारी संस्था व शासकीय बँका हे वगळून जर अवैध सावकारांकडून कर्ज घेतले असेल तर महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014नुसार बेकायदेशीर सावकारी म्हणजे सरकारी परवाना नसताना कर्ज देणे, अत्यंत जास्त व्याजदराने कर्ज देणे, तसेच कर्जाची कुठलीही लिखित नोंद किंवा पावती न देणे, कर्ज देणाऱ्याने कर्जदाराला धमकी, शिवीगाळ तसेच मानसिक शारीरिक छळ करणे, कर्ज न फेडल्यास कर्जदाराचे घर, मालमत्ता, शेती वगैरे जप्त करणे, तसेच कर्जफेडीसाठी कर्जदाराच्या कुटुंबियांना, नातेवाईकांना मानसिक किंवा अपमानास्पद तसेच दबाव आणणे बेकायदेशीर सावकारीमध्ये येते. जर अशी कोणत्याही नागरिकाची तक्रार असेल तर त्या नागरिकाने जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार नोंदवावी किंवा आमच्या मोबाईल क्रमांक 7038254806वरती संपर्क साधावा. आपली तक्रार योग्य असल्यास अवैध सावकारी करणाऱ्यांविरुद्ध योग्य कायदेशीर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.